नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज डीप नेकचा जो ब्लाऊज आहे, डीप नेकच्या ब्लाऊजला शोल्डर कमी घ्यायचं का, म्हणजे जितकं आपण नॉर्मल ब्लाऊज कटिंग करताना शोल्डर घेतो साईजनुसार ते शोल्डर घ्यायचं का शोल्डर कमी करायचं. डीप नेकचे ब्लाऊज कटिंग करताना काय वाटतं, गळा डीप आहे त्यामुळे शोल्डरही कमी आहे, तर शोल्डरची पट्टी जर कमी केली तर ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. एखाद्याचं शोल्डर कमी असतात त्यांना शोल्डरची पट्टी छोटी असते, ते ब्लाऊजचं कटिंग करताना आपण वेगळ्या पद्धतीनं कटिंग करत असतो. तर आता आपण शोल्डर आपल्याला तेवढंच ठेवायचं आहे, शोल्डरमध्ये बदल न करता जर डीप नेक गळा हवा असेल तर काय चेंजेस करायचे ते बघू. तर चला आपण डीप नेक ब्लाऊजचं कटिंग करताना काय चेंजेस करायचे, कसे करायचे ते बघूया. तर सर्वात अगोदर तुम्ही कुठल्या साईजचा ब्लाऊज कटिंग करता त्या साईजनुसार तुम्हाला गळा रुंदी टाकायची आहे, उंची ब्लाऊजची त्यानुसार तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय बदल करायचे ते बघूयात. आता ही इथं बघा, आपण गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे, शोल्डर घेतलेला आहे आपण नॉर्मली तीन इंच, म्हणजे जसं आपण चौतीस साईजच्या ब्लाऊजला घेतो शोल्डर तीन इंच घेतो ना, तितकं शोल्डर घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर मी इथं घेतलेला आहे चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, मुंडा आहे जो आपला सहा इंच घेतलेला आहे. आणि आपल्याला हे जे आहे ते मुंडेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथं बेसिक पॉईंट म्हणजे आपल्याला गळा बघायचा आहे, त्यामुळं आपण तो बघूयात. आता आपण मुंडा घेतलेला आहे तर मुंड्याला आपण पाठीमागचाच पार्ट बघणार आहोत, त्यामुळं दीड इंच घेतलेला आहे आणि दीड इंचाचा आपल्याला मुंड्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. दीड इंचाचाच आपण मुंडा घेणार आहोत. तर आपला हा मुंड्याला आकार देऊन झालेला आहे. मुंड्याला आकार दिल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर डीप नेकसाठी काय करायचं चेंज बघूयात. आता आपण आणि इथं आपण गळा रुंदी अडीच दिलेला आहे, तर तुम्हाला डीप म्हणल्यानंतर आता ब्लाऊज तुमची जी ब्लाऊजची उंची आहे म्हणजे गळ्याची तर जास्तीच येणार, तर जास्तीच येणार. तर बघा इथं दहा इंच घेऊयात आपण, म्हणजे तयार साडेनऊ आणि दहा बरोबर. तर आता इथं आपण अडीच इंच घ्यायचं आहे. बॉक्स तयार करायचा सुरुवातीला अडीच इंचाचा गळा रुंदीचा, जितकी तुमची गळा रुंदी आहे त्याचा बॉक्स तयार करून घ्या आणि मग बदल करा. डायरेक्ट वरतूनच आपण चेंज नाही करायचा, म्हणजे तो व्यवस्थित येणार नाही आपला. आता आपल्याला बदल करायचा आहे. आता आपल्याला किती तुम्हाला डीप हवा आहे, तर एक इंच हवा आहे आपल्याला बाहेरच्या बाजूनी, तर एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे. एक इंचावरती मार्किंग करायचं. अगोदरचा आपला हा बॉक्स इथं आहे, आता आपण इथं एक इंचावरती मार्किंग केले. आता इथून इथं आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्या.
काय बदल करू नका, फक्त हे असं केलं ना खूप सोपं पण आहे आणि ब्लाऊज हे आपला व्यवस्थित येतो, नॉड लावण्याची पण गरज पडत नाही, बरोबर. हे आपण असं क्रॉसमध्ये घेतलेलं आहे. आपण शोल्डरमध्ये चेंजेस केलेला नाही, चेंज आपल्या इकडच्या साईडनी बाहेरच्या आलेले आहेत. आपलं शोल्डर जेवढंच तेवढंच आहे शोल्डर आपलं, इथं बदल झालेला नाही आहे शोल्डरमध्ये. जसं जसं आपला गळा खाली येईल तसं तसं त्यामध्ये बदल झालेले आहे. तर आता आपण गळ्याला आकार द्यायचा आहे, बरोबर. तुम्ही इथं असा डीप नेकचा व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्या, तुम्हाला जसा हवा तसा इथं तुम्ही डीप नेक देऊ शकता, बरोबर. आता बघा एक इंचचा आपण इथं असं व्यवस्थित असा डीप नेक दिलेला. काय चेंज केला आपण, इथं चेंज केलेला आहे, म्हणजे आता इथलं आपलं अंतर साडेतीन झालेलं आहे, इथलं अडीच इंच झालेलं आहे. शोल्डरमध्ये आपला बदल झालेला नाही, शोल्डर आपलं जशाच तसं तीन इंच आहे, तयार अडीच इंच होणार आहे. चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला. तर तुम्ही बघा अशाच पद्धतीनं कुठल्याही साईजचं, साईज छोटी असो किंवा मोठी असो, कितीही साईज असू द्या, अशाच पद्धतीनं हे कटिंग करा. एक फक्त चेंज काय करायचं तर आपल्याला इथल्या इथं एक इंच आपण हे केलेलं आहे अंतर, बाहेरच्या बाजूने घेतलं, क्रॉसमध्ये मार्किंग केलं आणि हे असा व्यवस्थित असा गोल आकार दिलेला आहे. आता बघा मी तुम्हाला कट करून दाखवते डीप जस कसं आकार आलेला आहे आपला ते बघूयात, म्हणजे तुमच्या प्रॉपर लक्षात येईल. कुठंच काहीच बदल करायचा नाही, फक्त तुम्हाला जो बदल जो आहे तो फक्त बघू शकता तुम्ही आपला. बघा आता आपण इथं इथं डीप भरपूर डीप आपला गळा आलेला आहे, बरोबर. तर तुमचा गळा खालच्या साईडला डीप पाहिजे आपल्याला, वरती काही चेंज करायचं नाही आपल्याला. गळा बघा आता किती छान आकार आलेला आहे आपल्या गळ्याचा. वरती आपलं शोल्डर जशाच तसं आहे आणि आपला हा गळा असा डीप अशा पद्धतीनं तयार झालेला आहे. तर तुम्ही इथं नॉड लावले तरी चालेल, नाही नॉड लावले तरी चालेल, आपला गळा डीप परफेक्ट आलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला काही चेंज करायचं नाही. अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजचा डीप गळा कटिंग करत असाल तर तुम्ही त्याच पद्धतीनं आकार देऊन घ्या. इथं मुंडेचे आकार मी कट करून दाखवते आणखीन एक वेळेस तुम्हाला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं लक्षात येईल. तर खूप सोपं आहे, एकदा जर आपण ट्राय केलं ना म्हणजे परत आपल्या लक्षात येतं की खरंच सोपं आहे. हे बघू शकता. आता तुमच्या आणखीन जास्तीचं लक्षात येईल. म्हणजे कसं आपल्या गळ्याला डीप आकार देताना आपल्याला काय चेंज करायचं, आपण इकडं काय चेंज केला का, जसंच तसं आपण मुंड्याचा आकार दिलेला आहे. मुंड्याचा आकार हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आलेला आहे. मुंड्याचा आकार व्यवस्थित आला ना तर इथं चुना वगैरे पडत नाहीत आपले. दोन्ही साईडचं बघू शकता तुम्ही, मुंड्याचे आकार एकदम परफेक्ट आहेत आणि आपला गळाही परफेक्ट आहे. तर डीप गळा कटिंग करायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की ट्राय करा, म्हणजे बघा आणि बघितलाच आहे तर आता नक्की ट्राय करून घ्या, म्हणजे तुम्हाला डीप गळा परत कधीही कुठल्याही ब्लाऊजला तयार करायचा असेल तर काय बदल करायचा आणि तो कसा कटिंग करायचा ते तुम्हाला लक्षात येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.